Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prince Charming. Prince Charmingचा मराठीत अर्थ एक असा माणूस जो दिसायला सुंदर, शूर आणि विनम्र आहे आणि एक आदर्श पती किंवा प्रियकर बनण्यासाठी योग्य आहे. प्रिन्स चार्मिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is my Prince Charming. दुसरा वाक्य आहे, She is still waiting to find her Prince Charming. तिसरा वाक्य आहे, On the stroke of midnight the Prince Charming turned back into a rat. चौथा वाक्य आहे, Technically speaking, he is not my Prince Charming. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.